पशुपक्ष्यांना पिण्यासाठी पाणी मिळावे यासाठी विद्यार्थ्यांचा स्तुत्य उपक्रम. कोकणात दिवसेंदिवस उन्हाचा कडाका वाढत आहे. सर्वसामान्यांप्रमाणे पशुपक्ष्यांना देखील या उन्हाचा फटका बसतो आहे. पशुपक्ष्यांच्या जीवनमानावर याचा गंभीर परिणाम दिसून येतो आहे. पिण्याच्या पाण्यासाठी त्यांची ससेहोलपट होत आहे. डोळ्यांचे विकार, श्वसनाचे आजार पशुपक्ष्यांना होताना दिसून येत आहेत. पाण्याच्या शोधात पक्षी भटकत असतात. सिमेंटच्या जंगलात झाडांची संख्या कमालीची कमी झाली आहे. पुरेशी सावली पशुपक्ष्यांना मिळत नाही. त्यांचा सर्वाधिक त्रास पशुपक्ष्यांना होत आहे आणि यासाठीच लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय शाळा कुवे क्रमांक 1 या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्तुत्य उपक्रम राबवला आहे. पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहेत. नारळाची करवंटी, रिकामी बॉटल, बरण्या यांचा वापर केला गेला आहे. शाळेच्या परिसरामध्ये या वस्तू ठेवल्या गेल्या आहेत, जेणेकरून पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय होईल आणि हा उपक्रम शाळेपुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांनी आपल्या घरी देखील उत्स्फूर्तपणे राबवला आहे. या उपक्रमाची जनजागृती व्हावी अशी माहिती शिक्षकांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव सुजाता दत्तू पवार, उपशिक्षिका. शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुवे नंबर 1. आपल्या कोकणामध्ये निसर्ग सौंदर्य भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, पण सध्या फेब्रुवारी एंडिंग मार्च यामध्ये उन्हाळ्याचा उष्माघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामध्ये मनुष्यांना त्याचप्रमाणे प्राणी पक्षी यांचेसुद्धा फार मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. प्राण्यांना पक्ष्यांना पाणी प्यायला पाणीसुद्धा पूर्ण नद्यांचं ओढ्यांचं पाणी सुकलेलं आहे. मग आम्ही सर्व मुलांनी आणि शिक्षकांनी संकल्प केलेला आहे, एक उपक्रम राबवलेला आहे की सर्व मुलं त्या प्राण्यांना पक्ष्यांना पाणी प्यायला मिळावं म्हणून आम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहेत. त्यामध्ये नारळाची करवंटी, प्लास्टिकच्या बाटल्या, बरण्या अशा प्रकारच्या वस्तू घेऊन त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी आम्ही शाळेच्या परिसरात ठेवलेलं आहे. तसेच जिथं झाडे आहेत त्या झाडांमध्ये सुद्धा ते पाण्याच्या बाटल्या अडकावून पाणी भरून ते अडकावून ठेवलेले आहेत. हा उपक्रम आम्ही फक्त शाळेपुरता मर्यादित न घेता तो प्रत्येक मुलाने आपल्या घरामध्ये सुद्धा राबवलेला आहे. प्रत्येक मुलाने घरामध्ये सुद्धा टाकाऊ वस्तू ज्या आहेत आपल्या भरण्या, प्लास्टिकच्या तुटलेल्या बादली, त्यानंतर नळ, गाडीचं टायर वगैरे त्यामध्ये सुद्धा पाणी भरून ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्व प्राण्यांची आणि पक्ष्यांची तहान भागली जात आहे.
Bureau report, SBN Marathi, Lanja.